दिव्यांग क्षेत्रात गेल्या 30 वर्षांपासून ज्योती आव्हाड हे आपलं कार्य बजावत आहे. तसेच प्रकाश आव्हाड, ज्योती आव्हाड हे दाम्पत्य स्वतःच्या खर्चाने व इतरांनी कोणी मदत केली त्या निधीतून एक स्कूल चालवत असतात. अशा या उपक्रमाला नागरिकांकडून त्यांचं कौतुक देखील केलं जातं. तसेच जागतिक दिव्यांग निमित्ताने दरवर्षी अनोखे उपक्रम हे राबवत आहे. तसेच 8 वर्षांपासून Niranjan Awhad Foundation for the Disabled संचलित निरंजन मल्टिपल डिसेबिलिटी स्कूल वतीने संस्थापिका ज्योती आव्हाड यांनी गंगापूर रोड येथे साधना मिसळ या ठिकाणी निसर्गरम्य आणि पक्षी या ठिकाणी असतात, त्यामुळे आपल्या स्कूलच्या मुलांना पक्षी दाखविण्यासाठी 40 विद्यार्थी पक्षी प्राणी वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे या खेळण्याचा अनुभव मुलांनी घेतला. मोठ्या उत्साहात तसेच या मुलांमध्ये साधना मिसळचे संचालिका मनीषा आमले, जिजो अनाहत, रत्ना फूड इनिशिएटिव्ह फूड ग्रुपचे सदस्य सुप्रिया चांदवडकर, नंदा कोटाटे, मीनाक्षी चोथवे हे देखील सहभागी होते. यावेळी साधना मिसळ संचालिका मनीषा आमले व मनीष आमले यांनी निरंजन स्कूलच्या वतीने विद्यार्थ्यांना मिसळ पार्टीचे आयोजन साधना मिसळ परिवाराने निमित्ताने केले आहे. यावेळी निरंजन फाउंडेशनचे संस्थापिका ज्योती आव्हाड यांनी अनेक मान्यवरांचे आभार मानले.
दिव्यांग दिन असल्यामुळे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो. तर आज साधना मिसळ यांनी आमची एक प्रकारे सहल आयोजित केली आणि यांना वेगवेगळ्या स्पर्शातून या मुलांना अनुभव द्यायचा असतो. त्याप्रमाणे आम्ही इथे सगळा अनुभव दिला. या इथे पक्ष्यांचं गार्डन आहे आणि एक पिकनिक स्पॉट असल्यामुळे सगळ्या मुलांनी सगळ्या वस्तूंचा इथे अनुभव घेतला. आणि मिसळ तर ही म्हणजे महाराष्ट्रात ह्या मिसळीची चव गेलेली आहे आणि खास आमच्या मुलांसाठी ही मिसळ वेगळ्या प्रकारे बनवण्यात आली आणि मुलांनी खूप छान अनुभव घेतला.
सर्वप्रथम ज्योती आव्हाड मॅडमचा आभार मानतो, कारण त्यांनी ही आम्हाला संधी दिली का ह्या ज्या अपंग मुलांचं आम्हाला सेवा करण्याचा मौका मिळाला. आणि मी सर्व भारतीयांना असं आवाहन करतो की प्रत्येकाने आज अपंग दिन आहे, प्रत्येकाने थोडं थोडं योगदान द्यावं अपंग मुलांसाठी, प्रत्येकाने काहीतरी काम करावं अशी माझी सदिच्छा आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.